तेरा हजार रुपयाची कुस्ती आहे.
पोस्टरवरची पोस्टरवरची दोन नंबरची कुस्ती बोलवा.
पोस्टरवरची दोन नंबरची कुस्ती भारत मध्ये आणि संतोष दोरवड आपल्याला पुकार केलेला आहे. दोंडे बापू मोरे यांच्याकडून जाधव पैलवानला शंभर रुपयाचं बक्षीस. सुभाष शितोळे यांच्याकडून अक्षय जाधव, श्रीमंत जाधव यांचा चिरंजीव त्याच्यासाठी शंभर रुपयाचं बक्षीस. कुस्ती करायची, आरामात धरून बसायचं नाही. पैलवानाची किंमत अनेक बार सांगितलेला आहे, नावात नाही डावात आहे. ज्याच्याकडे दिल धाडस आहे, करंट आणि पारा आहे, त्याची कुस्ती.
वर घ्या, वर घ्या.
सहा चपात्या खातो, दोन म्हशीचं दूध पितो, हल्यावणी दिसतो तो पैलवान नव्हे. अखंड साधना आणि खडतर तपश्चर्या. आला भारत मध्ये करागीता आहे जरा निरा वाघाचा पैलवान, वाघाच्या काळजाचा भारत मध्ये आखाड्यावरती आलेला आहे. आर्या पाच पाच मिनिटात कुस्तीचा निकाल लावणारा पैलवान आर्या पाच. संतोष दोरवड चला लवकर. संतोष दोरवड आत या. आपला जोडीदार भारत आखाड्यावरती आलेला आहे. रोहन रंडे बऱ्याच वेळ झाला आलेला आहे. अण्णा यमगर आत यायचंय. अण्णा यमगर आणि तिकडं प्रवीण शेरकर एकेरी पटाला लागलेला आहे. हो, खट्ट आणि खसेल कुस्त्या. भव्य आणि दिव्य असं मैदान, खचा खचगच भरलेलं मैदान. हाताची नवदर काढली आणि जरा मला दिसेनच तर मी काय बोलणार आता. पलीकड सरकार, जरा पलीकड सरकार. इकडं ओम मानेनी कब्जा घेतलेला आहे, घुटना पकड घेतलेली आहे. चला पैलवान अण्णा यमगर, संतोष दोरवड ताबडतोब या.
एक नंबरच्या कुस्तीचे पैलवान माऊली कोकाटे, मिर्झा इराणी.
हो हो हो
शबास, पलीकड काही घडू शकतंय. ओ प्रवीण शेरकर रहिमतपूर, प्रल्हाद शेरकर यांचा चिरंजीव प्रवीण विजय झाला.
हो हो हो. ए अरे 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 काय आहे? पैलवानच पैलवानच्या मग वस्ताच्या अंगावर आलं का काय? हा, गोविंदा त्याच्या अंगावर आले का काय?
कुस्ती मध्ये घ्या आणि कडेला बसणारे जर आता सावध बसा. अखिल भारतीय काँग्रेस कमिटीचे सदस्य ज्यांनी भारत पाकिस्तान असं कुस्ती मैदान घेतलं होतं, रणजित सिंह देशमुख भैयासाहेब यांच्याकडून कुस्तीची उत्कृष्ट कॉमेंट्री चालू आहे, त्याबद्दल मला पाचशे रुपयाचं बक्षीस आलेलं आहे. धन्यवाद. आणि संतोष दोरवड आखाड्यात आलेला आहे. करा टाळ्या. शबास शबास शबास. टाकळीचा पैलवान माढा तालुक्यातला, शाहूपुरी तारीख कोल्हापूर, संतोष दोरवड आखाड्यावरती आलेला आहे. हो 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 हो.
माणिक आहे. यात दोन कुस्ती कमी उद्या आणि मगच लावा.
विशेष बरोबर,
यातल्या एक दोन कुस्त्या उद्या बाजूला जाऊ द्या, मग लावा मोठ्या कुस्ती.
विशेष माहिती म्हणजे संतोष दोरवड हा ब्राह्मण समाजाचा ब्राह्मण समाजाचा मुलगा आहे.
यात एक दोन कुस्ती कमी उद्या.
ब्राह्मण हो.
यातली.
आणि शरद पवार तिकडं संपलेल्या कुस्तीत विजय झालेला आहे पैलवान शरद पवार. शरद पवार या नावातच फार मोठी ताकद आहे. मग कुस्ती क्षेत्र असो किंवा राजकीय क्षेत्र असो, बरोबर आहे का?